नमस्कार, Sarvesh Ravi Tale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नुसतं वासानेच भूक लागेल असे पौष्टिक आणि झणझणीत असे उकडीचे शेंगुळे. चला तर मग बघूया. प्रथम आपण शेंगुळे बनवण्यासाठी त्याचे पाणी तयार करूया. पाणी तयार करण्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा घ्यावा. त्याला बारीक असे कापून तव्यावर छान मंद आचेवर परतून घ्यावे. जोपर्यंत कांद्याला लालसर असा रंग येत नाही तोवर कांद्याला छान असे परतून घ्यावे. कांदा परतून झाल्यानंतर जेव्हा त्याला लालसर असा रंग येईल तेव्हा त्यामध्ये थोडेसे तेल घालावे. यामुळे उर्वरित कांदा देखील छान असा परतला जाईल आणि भाजला जाईल. नंतर यामध्ये शेंगदाणे, थोडे चार पाच काजू आणि फुटाणे व चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालाव्यात. या सर्वांना एकत्र थोडा वेळ भाजून घ्यावे. नंतर हे सर्व जिन्नस गार करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यावे व नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर, एक छोटा आल्याचा तुकडा घालावा, थोडे जिरे घालावे व या सर्व एकत्रित मिश्रणाला छान बारीक वाटून घ्यावे. नंतर कढईमध्ये तेल तापवावे. कडकडीत असे तेल झाल्यानंतर यामध्ये जिरे आणि लसूण याची पेस्ट घालावी. पेस्ट छान लाल पेस्टला छान असा लालसर असा रंग येऊ द्यावा. रंग लालसर असा रंग आल्यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार तिखट, हळद, गरम मसाला तसेच थोडे अजून जिरे घालावे. यामध्ये थोडी कस्तुरी मेथी देखील तुमच्याकडे असल्यास तुम्ही घालू शकता. नंतर वाटलेले जिन्नस घालावे. वाटलेल्या जिन्नसाला छान एकत्रित करून परतावे. परतत असताना एकही मिनिटे इकडे तिकडे जाऊ नये, कारण हे बुड्याला लागण्याची भीती असते. छान परतल्यानंतर यामध्ये थोडे पाणी टाकून जिन्नस सर्व शिजवून घ्यावेत. शिजवल्यानंतर जेव्हा त्यामध्ये उकळी फुटायला लागेल तेव्हा त्यामध्ये पाणी घालावे. आपल्या आवडीनुसार आपल्याला हवे तसे पाणी घालावे. आपण किती शेंगोळे तयार करणार आहोत यानुसार आपण पाणी घालू शकतो. नंतर कणिक तयार करण्यासाठी पीठ घ्यावे. त्यामध्ये एक वाटी ज्वारीचे पीठ घालावे. तोवर पाण्याला पांढरा असा तवंग आलेला असेल त्यामध्ये एक चमचा छान गरम मसाला टाकून हलवून घ्यावे. पिठामध्ये अजून एक वाटी बेसन पीठ, थोडी कोथिंबीर तसेच लसूण, जिरे आणि अद्रक याची पेस्ट घालावी. नंतर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तिखट, मीठ आणि हळद घालावी. तुम्ही यामध्ये देखील एक चमचा मसाला घालू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही गोष्टी स्किप देखील करू शकता. बेसन पीठ आणि ज्वारीच्या पिठामुळे शेंगुळ्याला अप्रतिम अशी चव येते. सर्व जिन्नस एकत्रित करून घट्टसर असे कणिक मळून घ्यावे आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. कणिक मळताना त्यामध्ये वरतून थोडेसे तेल घालावे, यामुळे शेंगुळे बनवताना तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही. कणिक मळल्यानंतर कणकेच्या छोट्या छोट्या अशा पूर्ण कणकेच्या पाऱ्या बनवून घ्याव्या. पाऱ्या बनवून झाल्यानंतर शेंगोळे बनवण्यासाठी आपण तयार आहेत. आपण शेंगोळे बनवण्यासाठी एक एक पारी घेऊन त्याचे छान असे शेंगोळे तयार घेऊ करून घेऊया. शेंगोळे तयार करताना त्याला लाटून असे गोल रोल करावे. रोल करून त्याला छान असा थोडासा दाब द्यावा. अशा प्रकारे आपण सर्व शेंगोळे तयार करावे. शेंगोळे तयार करताना आपण विविध आकाराचे शेंगोळे बनवू शकतो. जसे की एका अखंड पोळीमध्ये चार भाग करून त्याचे शेंगोळे बनवू शकतो. तसेच शेंगोळ्यांना थोडे थोडे गोल रोल करून त्याचे गोल शेंगोळे देखील करू शकतो. आपल्या आवडीनुसार आपल्याला जसे वाटेल तसे सोप्या पद्धतीने आपण शेंगोळे तयार करू शकतो. तसेच आपण मिक्स पद्धतीने वेगवेगळ्या आकाराचे शेंगोळे बनवू शकता. पाण्याला उकळी आली का हे तपासून उकळीच्या पाण्यामध्ये एक एक असे करून सर्व शेंगोळे सोडून द्यावे. सर्व शेंगोळ्यांना पाण्यामध्ये टाकल्यानंतर मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटे शेंगोळे छान असे उकळू द्यावे. शेंगोळे तयार होत आहेत तोपर्यंत स्मार्ट गृहिणींसाठी काही स्मार्ट अशा एक्स्ट्रा टिप्स. आपण घरामध्ये जेव्हा आलू आणतो तेव्हा त्याला लगेच कोंब यायला सुरुवात होते. त्यासाठी आपण टोकरीमध्ये कागदाचे काप करून टाकू शकतो. असे केल्याने तुमचे आलू सहा महिन्यापर्यंत खराब होणार नाहीत. तुम्हाला माझी एक्स्ट्रा टिप्स कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर बघा, आपल्या शेंगुळ्याला उकळी आलेली आहेत आणि आपले गरमागरम असे शेंगुळे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तुम्हाला शेंगुळे कसे वाटले हे मला नक्की सांगा आणि शेंगुळ्याची रेसिपी तुमच्या घरी बनवायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रपरिवारांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.